युवक पाहिजे होता, परंतु युवक कुठेही दिसत नाही आहे. आणि विशेषतः आजच्या दिवशी स्वर्गवासी रेव्हरंड फादर फ्रान्सिस डिब्रिटो यांची मी यांना श्रद्धांजली अशासाठी वाहतो की त्यावेळेला प्रचंड दहशत होत होता वसईमध्ये. त्यांनी कसलीही तमन्ना बाळगली नाही. इथले त्याच्यातले काही हजर आहेत, दोन्ही खानापर असतील, डॉमिनिका मॅडम असतील, सायमन मार्टिन आहेत, सर्व सन्मानित फादर आलेले आहेत. आज सर्व ठिकाणी दांभिकपणा चाललेला आहे. मूल्यवान गेले पंचवीस वर्ष मी न्यायालयाचं काम करतो वेगवेगळ्या ठिकाणी. प्रत्येकाला खाओ पिओ मजा करो, बंदिस्त जीवन चाललेलं आहे. आज कुठे युवक आहे तुमचा चायनीज खायला, बियर प्यायला, विस्की प्यायला, आणि तुम्ही आम्ही गोष्टी करतो सर्व. आता स्वामीने सांगितलं त्याच्यातले किती व्यक्ती हजर आहेत, किती व्यक्ती हजर आहेत, वकील काय करतात, न्यायाधीश काय करतात, तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे, सर्वांना ठाऊक आहे. सौदेबाजी कुठे होते, काय होते, न्यायालयामध्ये काय चालते हे आम्हाला देखील माहिती आहे. आणि पालघर जिल्ह्याची व्यथा घ्या, रायगड जिल्ह्याची व्यथा घ्या, ठाणे जिल्ह्याची व्यथा घ्या, सर्व ठिकाणी माणूस हा बंदिस्त जीवन जगायला लागलेला आहे. आणि वसईमध्ये जर बदल घडवायचा असेल तर सर्वांना गावागावात जायला लागेल, गावागावात जाऊन जागृती करायला लागेल आणि जात धर्म बाजूला ठेवायला लागेल. देशामध्ये चार कोटी दावे प्रलंबित आहेत संपूर्ण देशामध्ये. जेव्हा मी दिल्लीला गेलेलो होतो, सन्माननीय ज वकील कपिल सिब्बल यांनी देखील लोकांच्या भावना व्यक्त केल्या होत्या. आज संपूर्ण न्यायव्यवस्था भ्रष्ट झालेली आहे. आता काही दिवसा अगोदर सन्माननीय पंतप्रधान गेले भेटायला, कोणाला गेले सांगायची गरज नाहीये, चर्चा चालू आहे देशभरमध्ये. जर आपल्याला वसईमध्ये खरोखर बदल घडवायचा असेल, असंख्य मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्ताने सन्माननीय जिल्हाधिकारी अभिजित बांगर यांनी गुन्हे दाखल केले, पण पालघर जिल्ह्यामध्ये रस्त्याची अवस्था आहे, का गुन्हे दाखल होत नाहीये, का होत नाहीये याचा जबाब कोण विचारणार आहे? आपण विचारणार आहोत का? उद्या पालघरला जनता दरबार आहे, कोण येणार आहे याच्यात सांगा मला, कोण येणार आहे? आपण इथे किती काय केलं, मी अर्धा तास बोललो, एक तास बोललो, काही बदल होणार नाही. पोलीस खातं घ्या, हॉस्पिटलायझेशन घ्या, महसूल खातं घ्या, वकिलाचा धंदा घ्या, सर्व ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये आज भ्रष्टाचार आहे, बोकाळलेला आहे. तुम्ही आम्ही काय करणार आहोत? चर्चने देखील याच्यामध्ये पुढाकार घेतला पाहिजे. चर्चने गावागावात जाऊन आवाज केला. फादर आज फादर एवढा एकच फादर चाललेला आहे. जर तुमचा समाज टिकला पाहिजे, चर्च टिकली पाहिजे असतील तर वसईमधल्या सर्व समाजाच्या धर्मगुरूंनी आवाज उठवला पाहिजे. फक्त मुसलमानांनी नाही, फक्त ख्रिश्चनांनी नाही, हिंदू कोण हिंदू, तुम्ही आम्ही सगळे हिंदू आहेत. चार कोटी चार कोटी दावे प्रलंबित देशामध्ये, ते कोणाचे आहेत? देशातल्या बहुसंख्याक श्रीमंत लोक या गरिबावर अत्याचार करतात, अन्याय करतात.
म्हणून आजचा हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, रेफ्युजी कोण आहे, आपणच त्याला जबाबदार आहोत. त्याची सुरुवात जर आपण प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामधून केली तर आपण रिफ्युजी होणार नाही. वसईतला टांगापलटी करायला आपण सगळे जबाबदार आहोत. टांगापलटी करायला टाइम लागणार, राजकीय टांगापलटी करायला टाइम लागणार नाही. परंतु त्याला कारण काय, आपल्याकडे मीडिया. एक तुम्हाला उदाहरण सांगतो महाभारतामधलं. अश्वत्थामा हे घोड्याचं नाव देखील होतं आणि अश्वत्थामा हे माणसाचं देखील नाव होतं. परंतु परंतु काय केलं, अश्वत्थामाचा मृत्यू झालाय. काय केलं, नेगेटिव्ह नेगेटिव्ह. आज माध्यम काय करतंय, तुमच्या आमच्या आमच्यामध्ये काय करते, नेगेटिव्ह पसरवण्याचं काम करते. धर्म हा काय त्या देशामध्ये सर्वात स्वस्त आहे. म्हणून मला एवढं सांगायचं आहे की हा चांगला उपक्रम वसईकर एक रेफ्युजी हा अतिशय जागरूकतेसाठी आपण कार्यक्रम आज आयोजित केल्याबद्दल आणि आपण बहुसंख्येने इथे उपस्थित राहिलात. माझे जे काही तोकडे मोकळे आपण विचार ऐकले त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय भारत.